तर बहिणीनो असं आहे मसाल्याची क्वालिटी. आपल्या मसाल्याला लय जण नावं ठेवते ती, काय काय आपली जी वैरी आहे ती का नाही बहिणीनो, ती आपल्याला लय लागली ती हो बोलायला. पण तुम्ही सगळेजण सांगताय फोन करून कुणाकडे लक्ष देऊ नको कविता ताई, तर खास तुमच्यासाठी कुणाकडे लक्ष देत नाही. तर बघा ही झाली माझी भाजी तयार. काय आता फक्त सगळ्याला जेवाय भाजी झाली रेडी, या सगळीजण खायला. आणि मला कमेंट मध्ये पण सांगा भाजी कशी झाली कशी नाही आपल्या देशी कोंबड्याची.
कशाची तयारी चालू केली मग?
तयारी नाही व, जंगी बेत आहे आज.
होय, तर जंगी बेत कशाच आहे?
हा कशाच आहे म्हणजे आकाड महिना लागलाय आता, आकाड महिन्यात मरी मिळायला लक्ष्मी यायला काय असत काय असत कुकुड कुक कोंबडा.
कुकुड कोंबडा असतो.
तर आज आकाड महिन्यातला हाय मंगळवार, त्यामुळे आपल्या गावातली हाय जत्रा बहिणीनं, त्यामुळे आज
तो कसा बेत चालू आहे बघा मगाच्या कोंबड्यांचा.
कोंबड्याचा बेत चालू आहे. आपल्या गावची हाय जत्रा आज, मरीमी आईची लक्ष्मी आईची. तर मरीमी आईच्या नावानं चांग भलं, लक्ष्मी आईच्या नावानं चांग भलं, आणि आम्हाला वाईट बोलणाऱ्याच्या नावानं पण चांग भलं. बोला बोला, किती बोलायचं तेवढं बोला. देव परमेश्वर हाय आमच्या संग, ती बघतोय की वरनं तुम्ही किती आती करताय किती नाही ती. आती तिथं माती असती बरं का, ध्यानात ठेवा. लय पण आती करू नका, गरीबावर अन्याय तर अजिबात करू नका. किती कर चालन किती बोल चाल, सगळं लबाड. खरं तर एक नस सुद्धा नाही, तर सगळं बोकसच आहे, नुसतं बोकस.
नुसतं खोट लबाड लांडगं ढोंग करतय.
हा आबा बाबा सांग करतय.
चला आपल्या कोंबड्याला लावायला चालू आहे हळद. असं आपल्याकडे आहे तर दोन कोंबडं, आणि लक्ष्मी आयला एक आणि मरी आयला एक. त्या जवळ आसपास असतील ज्यांना याय जुळल त्यांनी नक्की जेवायला या. तर हे बघा इकडं कोंबडा धुवायला चालू आहे बरं का.
जेवायला या बहिणीनं भावानं माझ्या, या कसा बेत करते बघा निसर्गील पिकी देशी कोंबडा इथं कालवण पण आपल्या मुटक्या असराचं चांगलं करते, ती पण चुलीवर एकदम रगील पिकी, नाद करायचा नाही ऐका नाही वर.
हा तर चालू आहे आपलं कोंबडं धुवायला. कोंबडं धुतल्यावर आपण कसं चिरणार काय सगळं बघू.
खेळत नाही वर, खेळत कशाला बसती या लवकर.
सहजासहजी निघणार आहे ते. तू त्याला लागली सुरीनं तोडायला, परत तिकडं मोठी लाट आहे.
सहजासहजी होतं का दिशी आई का बायले राहिली हा
तर बघा आपल्याला ये मध्ये वंडका एक ठेवलाय आपल्या काकानी.
अण्णाने.
हे अण्णा म्हणते, मी काका म्हणतोय, ते म्हणले आपल्यात काय कोंबडं मासं काय तुमचं असलं असतं बेत जास्त वंडका राहू द्या म्हणून त्यांनी प्युअर बाबळीचा वंडका ठेवलाय.
तर मित्रांनो चालू आहे बघा एक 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 करायला. मला जरा जमत नाही ह्यातलं, ह्यांनी तीनदा म्हणते तर आयतं खायला लागतंय आयतं खायला लागतंय या. मग म्हणलं चला आपण पण जरा शिकूया, पण बघूया येतंय का करायला. केल्यावर कुठलं पण येतच की करायला माणसाला.
सगळं येत येत नाही अशी कुठलीही गोष्ट नाही, पण तसं करून चालत नाही.
असं आहे.
त्याच्या खाली आहे चुनाळ, ती काढावं लागतं.
आ
त्यामुळे माहितीची माणसं लागते. हे असलं नाही मला येत, खोटं बोलायचं नाही आपल्याला, खोटं बोलायला येत नाही. काय आपण ऐका आता लक्ष्मी आई जाईल ध्यानात ठेवा.
झाला आता लक्ष्मी आहे जाई.
काय झालं माहिती घोटाळा? लक्ष्मी आईचा आहे ती लक्ष्मी आईला निवड गेला पाहिजे, मरीमी आईचा आहे की मरीमी आईला निवड गेला पाहिजे. त्यामुळे डोकं आउट झाले माझे.
किरकोळ कारणावरनं डोकं आउट होतंय बघा हिचं.
किरकोळ नाही, किरकोळ असतं काय?
तर मित्रांनो मला सांगा, एका कोंबड्याला मटण पडलंय आपले किती पडलंय? अर्धा किलो आहे, किलो आहे का दोन किलो आहे?
अहो कुचकं बोलायला चालू आहे. माझं वर्षाचं कोंबडा आहे तर आणाय आणाय गेला असता तर आठ आठशे रुपये कोंबड्याचं रेट आहे तर
होय, मला माहीतच नव्हतं, मला माहीतच नव्हतं ना.
मला माहित नव्हतं.
आठ आठशे रुपये लागते तो कोंबडा नाही म्हणून.
मग
आम्ही पाच पाच वेळात आणलं असतं, पाच पाचशे पाचशे रुपयात एक एक कोंबडा, पाच पाचशे दोन आणलं असतं.
कशाच कशात पाच पाच तर जाऊ द्या मित्रांनो, ह्यांना आता इथून पुढे पापाशाच आणू द्या. आता आपण ह्या याला हळद मीठ लावून घेऊया मस्तपैकी, आपल्या तेलात काढून घेऊया, तेलात न शिजवून शिना.
आपल्या तेलात काढून घेऊया म्हणते का, तेलात नुसतं हळदी मिठा. बघा ओतलं तेल, तेल बी आज भरपूर ओतलंय बरं का, चांगलं किलोभर तेल ओतलंय, दिली पडली नाही बाय मा.
आणलंय नवऱ्यानं, मग कशाला ढिलं पडू काय करणार दादू?
तर हे बघा एक टाकलं आपलं मटण बरं का.
मी
तेल बी मित्रांनो काय वापरलं नाही बरं का, एक पळी फक्त तेल टाकलंय, कारण आपल्याला तेला मिठात नुसतं शिजवून घेऊन निवड घेऊन जायचं आहे म्हणून. परत मग सगळं मटण एक करून शिजवलं तरी चालतंय,
चालतंय, एकत्र कालवण म्हणावं, मटण वेगवेगळं शिजवायचं आहे. पण
पण निवत काढल्यावर परत एकत्र बनवलं तरी बी चालतंय ना.
आता एवढं काय तुम्ही खायचं आहे का?
आम्ही काय सोडत असतो काय, आज घरचा कोंबडा आहे, देशी कोंबडा आहे म्हणल्यावर नुसत्या पायपान हडकत चोकायची येते हो, ह्याला काय गाबा फिबा येत नसतो.
पण मित्रांनो एक वैशिष्ट्य आहे, देशी ती देशी ऐकत नाही, देशीला
देशीला चव एक नंबर बरं का, भाजी एक नंबर बनणार, पण त्या बॉयलरसारखं असं मांस जास्त नसतं.
चांगलं चव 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 असते देशी.
अगं एवढ्या मोठ्या बोकडाच्या जत्राला एवढा इसूर घेतला नाही तू, एवढ्या एवढ्या कोंबड्याला एवढा इसूर घ्यायला लागली. हा
घरचा आहे, खाऊ द्या की पोट भरून शिना.
अगं मटण खाऊ द्या, तिखट खाती ती काय.
नाही मुटका इसू खायचं
तर बघा आपलं कोंबड्याची भाजी बनवाय इथं घेतलाय मुटका इसूर, आणि ह्यात आहे खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर, बाकी काय नाही.
सगळं आहे, सगळं आहे. ही दोनच दोनच वस्तू आहेत एवढ्या, एवढंच आहे मित्रांनो. काय कॉपी करायची नाही, कुणाला घालून पाडून बोलायचं नाही.
नाही
चल केला गॅस चालू.
तर हे बघा आपला आता गॅसवर बनवायचे. आणि मित्रांनो मी इथं किचन कट्ट्यावर बसलोय बरं का, कारण माझी हाईट जरा हाईट कमी.
दाखवू काय मित्रांनो तुम्हाला कशी भानगड झाली आहे. ह्या ह्यांची हाईट कमी असल्यामुळं ही किचनवर बसल्या तर माझ्या गरीबाच्या किचनवर बसल्या तर या.
अगं किचन कट्ट्यावर किचनवर माझ्या बसल्या तर म्हणजे
हा किचन कट्ट्यावर, हा हा किचन कट्ट्यावर, हा हा किचन कट्ट्यावर.
हा अहो किचन कट्टा हे ज्या मापचा बनवलाय त्यामुळे आम्ही एखाद्याची भाजी बनवायची म्हटलं तर आमचा हात पोचत नाही तिथपर्यंत.
काय करायचं बहिणीनं, असली मिस्टेक आहे आता त्याला आता. तर बघा
किटलीच पालती करतो आता, सोडत नाही.
असं करता काय, असं म्हणता काय?
म्हणत नाही हो, चालूच केलं
थांबा, तेलच आहे ते होता मटण काढलेलं शिजू घातलेलं
बस. मित्रांनो मी तेल जास्त ओतलंय म्हणून तेल लागली बघा काढायला.
तेल इतकं असतं का ते तेल बसलंय आणि देशी कोंबडा असल्यामुळं तेल आणखी सुटतं त्याला.
तर बघा ह्याने एवढं तेल रिटर्न काढलं बरं का.
तुम्हाला काय माहित नसतं आपलं. तर बहिणीनं ह्या काही भाजी लागली बनवायला. आज जत्रा आहे, तुम्हाला मगाशीच म्हणलं होतं आज जत्रा आहे. तर जत्रेची आपल्या कोंबड्याची भाजी रगील पैकी बनवायला लागली या. जवळ आसपासचं कोण असाल या, या का भाकरी टोपलं भरून केले ते. कुठे गेलं टोपलं? का काय का टोपलं भरून भाकरी आणि मकाच्या पण आहे त्या.
बाजरीच्या पण हाय त्या आणि मकाच्या पण हाय त्या.
नाच करते काय, या जेवायला
आ चला इकडं हलवाय चालू करा.
हलवायला वय. तर बघा ही नुसतं खोबरं वल खोबरं आहे बरं का आज बहिणीनं.
अहो देवाला नारळ फोडलेले तीच खोबरं घेतलंय.
हा तर त्यात मी लसूण आलं कोथमीर सगळे एकत्र बघा खोबटून,
अहो मिक्सरला वाटून घेतलंय ना. आजच्या भाजीत टमाटो कांदा काय देखील नाही बरं का, साधी सिंपल भाजी बनवायची आहे आजची.
काय काय नाही.
तर बघूया आपण भाजल्यावर कसं. तर हे बघा हे चालला आपला मुटका सुक्का मसाला.
तर बहिणीनं बघा तुम्ही दिसतंय तुम्हाला किती टाकते किती नाही. जरा भाजी जास्त बनवायची आहे बरं का, बघूल भरून शिना, कारण की आता जत्रा आहे म्हणल्यावर
जत्रा आहे म्हणल्यावर जरा पै पाहुणे आले ते. आणि भाजी आपली अशी चांगली इतकी मस्त झणझणीत रगील पाकी होती, बोलायचं काम नाही.
आवा करणारी रगील आहे मसाला, त्यामुळे भाजी रगील होती या. कुणाची पण
आणि आज मित्रांनो बरं का आपल्या वल्ल्या खोबऱ्याची भाजी असल्यामुळे तुम्हाला भाजी जरा पांढरी दिसणार आहे का नाही?
नसतं कशाला पांढरी दिसती.
नाही वल्ल्या खोबऱ्याची भाजी अशी
बर बघू की, करून बघू की.
करून टाकाय ना, चालूच आहे.
तर हे सग सगळं घेतलंय बरं का आता असं भाजून ना. दाजीबाला वर बसवलंय तरी दाजीबा
अहो मला लागते त्याची वाफ.
लागती काय?
हा पोळतया.
होय भाजलं की आता तेल लागलंय सोडाय.
हा भाजला आता ह्याला तेल सुटायला लागलंय, तर घ्या आपलं मटण टाकून द्या.
तर बहिणीनो मटण
तर आपल्यात बघा कुठला मसाला नाही, तुमच्या डोळ्यात देखत बनवतोय, कुठलं टाकलं नाही किंवा काय नाही. आणि हे आहे आपल्या कोंबड्याचं देशी कोंबड्याचं मटण. हे चाललं बघूल्यात.
या खायला सगळीजण या कविता ताईच्या.
तुमच्या कविता ताईनं मस्त बाकी रगील वेत केलाय.
हा या, माझं गाव सगळ्यांना माहित आहे, तरी पण सांगते, सांगोल तालुक्यात खिलारवाडी गाव आहे माझं बहिणीनं. पंढरपूर पासून सोळा ते सतरा किलोमीटर अंतरावर गाव आहे. खोटं बोलत नाही आपण, काय असेल ती खरं आहे. बोलायचं एक आणि करायचं एक येत नाही आपल्याला. तर आपण
तर आत्ताच बघा ह्याला कशी तरी सुटली बरं का, अजून काय हलवलं नाही कालवलं नाही.
हलवलं नाही हलवलं नाही अवघा आता घेते हलवून ना देशी कोंबड्याचा बेत अवघा असा होतो या. कसा आहे नुसतं भाकरीत कुस करून खाणारच पाहिजे.
कसं मटेरियल आणि कसा मसाला आहे. मसाला कशा जावं या आपला खोबऱ्याचा कूट, कोथंबीर आणि आलं लसूण.
हा हा हा
कोथंबीर जरा ह्या वेळेस कशी आहे आपली शेतातली निबार झालेली आहे बरं का, त्याला धन लागलेत आहे ना.
हा लागलं. तर बघा
अहो पण ती धन लागलेली कोथंबीर आली कुठनं तुम्ही सांगितलं नाही.
ती धन लागलेली कोथमीर आपल्या दादांनी दिली आपल्याला, रवी दादांनी.
तर आम्ही मागल्या दोन चार दिवसात दादावर गेलो होतो बारामतीला आपल्या रवी दादांना भेटायला. त्यावेळेस त्यांच्यातली शेपूची भाजी कोथमीर आपल्याला दिली होती, ती कोथमीर आपण वापरली आहे.
तर बहिणीनं सुक्क मटण सुद्धा आपल्या मसाल्यात हो का असं होतंय. हे बघा, हे का. तर आपल्या मसाल्याची क्वालिटी आहे, उगाच मी बोलत नाही व हिमतीनं किंवा जिद्दीनं, हे बघा हे असं करावं लागतंय.
हे बघा कसं तेल आलंय. अहो सगळे आपले मुटक्या मसाल्याची कामाला आहे. यातला एक पीस काढ बरोबर चल, एकच वनली वन एकच. तर बघा हे बघा ह्या मटणाच्या पीसला कशी गिरवी लागली आहे, कसं दिसतंय आपलं सुक्कं मटण,
कसं आहे बाई, कट कट नुसता कट पण असून उपयोग नाही, चव पण लागलं पाहिजे.
चव पण लागली पाहिजे. चला आता आपल्याला बनवायची आहे भाजी आणि झालाय वेळ.
हा तर ह्यातलं थोडं सुक्क काढून ठेवते आणि जेवढी खायची आहे तेवढी भाजी बनवते.
काढलं सुक्कं बघा, आता रसा वाटायला मिठाच्या पाण्यातला चालू आहे, तर ते जाऊ द्या सगळंच त्यात.
थोडं ठेवलं होतं
काय मस्तपैकी खमंग लागतंय. थोडं ठेवलं होतं ह्यात पाणी गरम करून वता. अजून भाजी आपल्याला भरपूर बनवायची आहे.
हो, भगुल भरून बनवायचे.
ते आहे तेवढं सगळं मटणच आहे.
हे सगळं मटणच आहे, दिसतंय हे सगळं मटणच आहे अगं बहिणीनं, तुम्हाला दिसतंय बघा तुम्ही. अजून ह्याला कट येणार हाय. ही आताशी भाजी मी टाकली आहे, तर टाकल्यापासून म्हणजे थोडं मिठाचं पाणी जे ओतलेलं आहे मी, त्याचा कट कलर असा आला आहे.
हाय का हो का भाजी एकदम घटमुट, कुठलाच मसाला मी ह्याच्यात वापरला नाही, फक्त आपला वनली वन मुटका मसाला आणि सुक्का मसाला वापरलेला आहे.
मुटका मसाला सुक्का आणि आपला मसाला तुम्हाला आपण दाखवून बनवतोय, दुसऱ्यासारखं चोरून बनवत नाही. खडखडीत त्यात काय दा टाकतोय काय नाही, काय भाजतोय काय भाजत नाही, हे सगळं तुम्हाला दाखवून करतोय. मिरचीची क्वालिटी बी काय आहे ही पण दाखवून करतोय. त्यामुळे तुम्ही एक वेळ ज्या दादाने आपल्याकडे एक किलो घेतलाय त्यांनी आपल्याकडून पाच पाच किलो घेतलाय, पण ज्यांनी घेतला नाही त्यांनी एक वेळ एक किलो घेऊन बघा.
आहे बहिणीनं, आताच तुम्हाला दाखवलं होतं का नाही? तर बहिणीनं असं आहे मसाल्याची क्वालिटी. आपल्या मसाल्याला लय जण नावं ठेवते ती, काय काय आपली जी वैरी आहे ती का नाही बहिणीनं, ती आपल्याला लय लागली ती हो बोलायला. पण तुम्ही सगळेजण सांगताय फोन करून कुणाकडे लक्ष देऊ नको कविता ताई, तर खास तुमच्यासाठी कुणाकडे लक्ष देत नाही. तर बघा ही झाली माझी भाजी तयार. काय आता फक्त सगळ्याला जेवाय वाढणार आहे. हे तर टोपलं गच्च भरलेलं तुम्हाला तर मी मगाशीच दाखवलंय. चुलीवर केलं असतं बरं का बहिणीनं, पण काय झालंय बाहेर वारं सुटलंय. वारं सुटल्यामुळं आपल्याला बाहेर चूल पेटवता येत नाही, कारण की आपलं आहे कुडाचं आणि आजूबाजूला आहे काय तर झालं म्हणजे कुठं बघत बसता, त्यामुळं मी बाहेर चूल पेटवली नाही. तर आपली भाजी झाली रेडी, या सगळीजण खायला. आणि मला कमेंट मध्ये पण सांगा भाजी कशी झाली कशी नाही आपल्या देशी कोंबडीची आणि कोंबड्याची. आहे का नाही व? इकडं कसं.